आजरा तालुक्यात पुन्हा एकदा आगीची दुर्घटना. तालुक्यातील पेरणोलीत काजू, आंबा, मेसेकाठी आगीच्या भक्षस्थानी. सुमारे 5 लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज.
आजरा तालुक्यातील पेरणोली येथील जंगलानजीकच्या शेतात सोमवारी दुपारी अचानक आग लागल्याची घटना घडली. या आगीमध्ये सुमारे 25 एकरातील काजू बागेतील झाडं आणि मेसकाठी जळून खाक झाली. या दुर्घटनेत संबंधित शेतकऱ्यांचं सुमारे 5 लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त होतोय. उन्हाळा आणि जंगल वनवा यांचं समीकरण वर्षानुवर्ष अधोरेखित होत आलंय. अगदी क्षुल्लक दुर्लक्ष, हलगर्जीपणा किंवा मुद्दाम शेतातील अथवा जंगलातील झाडं पेटवून देण्याचा प्रयत्न होत असतो. यात मोठ्या झाडांसह पावसाळ्यात रोपण केलेली रोपंही आगीच्या भक्ष्यस्थानी पडत असतात. याच पार्श्वभूमीवर पेरणोली येथील आग दुर्घटना घडली असल्यानं केवळ आर्थिकच नव्हे तर होणारं पर्यावरणीय नुकसान अनेक पट जादा होत आलंय. यावर्षीच्या उन्हाळ्यात आतापर्यंत तालुक्यातील दाभेवाडी, पेद्रेवाडी, इटे इथंही शेतीमध्ये आग लागून मोठ्या प्रमाणात काजूची झाडं, ठिबक सिंचन साहित्य जळून खाक झालंय. तालुक्यातील जंगल वणवे लागून कोट्यावधींचं नुकसान तर होतच आलंय. शेतकऱ्यांच्या शेतात आग लागल्यानं किंवा पसरल्यानं आगीत काजू, आंब्याच्या फळबागा, मेसकाठी आणि गवताच्या गंजी सातत्यानं पेटून मोठं नुकसान होत आलंय. सोमवारी पेरणोली येथील कुरकुंदेश्वर महसूलमधील टेक नावाच्या शेतातील विठ्ठल जाधव यांची काजू बाग आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. इथं वाढवलेली 1000 काजूची झाडं, आंब्याची झाडं आणि सोबत लावलेल्या 5000 मेसकाठ्या यात भस्मसात झाल्या. जाधव यांचं यामध्ये मोठं नुकसान झालंय. तर सोबतच परिसरात आग पसरत गेल्यानं शेजारील सदाशिव सावंत, पांडुरंग सावंत, संपत जाधव, नेताजी देसाई यांच्याही काजू झाडांचं आणि मेसकाठीचं नुकसान झालं. या पार्श्वभूमीवर संबंधित शेतकऱ्यांना तातडीनं नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यात येते. दरम्यान अशा आगीच्या घटना रोखण्यासाठी ठोस प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याची गरज शेतकरी आणि पर्यावरणप्रेमी व्यक्त करतायत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.